नाशिक शहरातील 5 पर्यटन स्थळे. मित्रांनो, नाशिक हे शहर महाराष्ट्रातील सर्वात सुंदर आणि आकर्षक शहरापैकी एक आहे, ज्याला प्राचीन संस्कृतीचे केंद्र म्हणूनही ओळखले जाते.
नाशिकमध्ये असणाऱ्या द्राक्षाच्या बाग आणि वायनरीमुळे या शहराला भारताचे वाईन कॅपिटल असेही म्हटले जाते. या शहराच्या जवळपास असणारा परिसर हा अतिशय स्वच्छ आणि निसर्गरम्य असा आहे. त्याचबरोबर नाशिक शहरामध्ये आणि शहराच्या जवळपास अनेक प्रसिद्ध पर्यटन स्थळे आहेत, जे येथे येणाऱ्या पर्यटकांना आकर्षित करत असतात. तसेच ऑक्टोबर ते फेब्रुवारी हा कालावधी नाशिक शहराला भेट देण्यासाठी अतिशय योग्य समजला जातो, कारण त्यावेळेत या शहराचा वातावरण अनुकूल असते. अशातच आज आपण नाशिक शहरातील 5 पर्यटन स्थळे कोणते आहेत याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. पण त्याआधी मित्रांनो, तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नंबर 5, पांडवलेणी. मित्रांनो, पांडवलेणी हे ठिकाण महाराष्ट्रातील एक ऐतिहासिक पर्यटन स्थळ म्हणून ओळखले जाते, जी खडक कापून बनवलेली लेणी म्हणून प्रसिद्ध आहे. पांडवलेणीमध्ये असणाऱ्या प्राचीन शिलालेखावरून ही लेणी तब्बल 2000 वर्ष जुने असल्याचे सांगितले जाते, जिथे एकूण 24 गुहा असलेले संकुल आहे. प्राचीन काळामध्ये पांडवलेणीला त्रिरेशमी या नावाने ओळखले जायचे. नाशिक शहरापासून पांडवलेणी हे ठिकाण 8 किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. Number 4, city garden. City garden हे नाशिक शहरामध्ये असणारे एक लोकप्रिय पर्यटन स्थळ आहे, ज्या ठिकाणी संध्याकाळीच्या वेळेस अनेक पर्यटक आपल्या कुटुंबासमवेत या बगीचाला भेट देत असतात. या बागेत आपण चालणे, जॉगिंग करणे, व्यायाम करणे आणि आराम करणे यासारख्या विविध क्रिया करू शकतात. नाशिक बस स्थानक पासून सिटी गार्डन हे ठिकाण 3.7 किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. नंबर 3, काळाराम मंदिर. काळाराम मंदिर हे नाशिक शहरातील सर्वात प्रसिद्ध आणि धार्मिक पर्यटन स्थळ आहे, जे नाशिकमधील एक भव्य हिंदू मंदिर म्हणून प्रसिद्ध आहे. हे मंदिर भगवान रामाला समर्पित आहे, जे संपूर्णतः काळा दगडाने बांधलेले आहे. नाशिक बस स्थानकापासून काळाराम मंदिर हे 2.4 किलोमीटर इतक्या अंतरावर आहे.
नंबर 2, दुगरवाडी धबधबा. दुगरवाडी धबधबा हा नाशिकमध्ये पावसाळ्यात भेट देण्यासाठी एक उत्कृष्ट ठिकाण आहे,
जो त्र्यंबकेश्वर जवळ रस्ता दुर्गवाडी या जवळ आहे. पावसाळ्यामध्ये इथे निसर्गमय वातावरणाबरोबर धबधब्याचा मनसोक्त आनंद घेता येतो.
या धबधब्यापर्यंत पोहोचण्याकरिता आपल्याला दुगरवाडी गावापासून कच्च्या रस्त्याने सुमारे 2 किलोमीटर अंतर पायी जावे लागते.
Number 1, Sula wine yard. Sula wine yard हे नाशिकमधील सर्वात लोकप्रिय आणि सर्वात उत्कृष्ट वाईन उत्पादकपैकी एक आहे, जी नाशिकची सर्वात लोकप्रिय वाईनरी आहे. सुला हा भारतातील सर्वात मोठा आणि सर्वाधिक पुरस्कृत वाईन ब्रँड आहे, ज्याची स्थापना इसवी सन 1999 मध्ये केली होती.